हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या मोहरम सण डॉल्बीमुक्त होण्यासाठी मिरज सुधार समिती आणि खादिम जमातीने कौतुकास्पद पुढाकार घेतल्याने यंदाच मोहरम शंभर टक्के डॉल्बीमुक्त झाला. प्रबोधनातून चांगले उपक्रम राबवले जाऊ शकतात याचे उत्तम उदाहरण म्हणजे मिरजेचा डॉल्बीमुक्त मोहरम आहे, असे प्रतिपादन पोलीस उपाधीक्षक प्रणिल गिल्डा यांनी केले. गेल्या काही वर्षात सण, उत्सव, मिरवणुकांमध्ये डॉल्बीचा दणदणाट करण्याचे फॅड वाढत आहे. कर्णकर्कश आवाजातील डॉल्बीमुळे वृद्ध, मुले, महिलांसह आता तरुण वर्गालाही डॉल्बीचा आवाज नकोसा झाला आहे. डॉल्बीच्या आवाजावर निर्बंध असताना नियम धाब्यावर बसवून डॉल्बी वाजवला जातो. मिरवणुकीत असणाऱ्या प्रखर रंगबिरंगी विद्युत रोषणाईमुळे, लेझरमुळे वृद्ध आणि लहान मुलांच्या डोळ्यावर गंभीर इजा होत आहे. छातीत धडका भरणाऱ्या डॉल्बीचा कर्णकर्कश आवाज जीवघेणा ठरत आहे. मुस्लिम बांधवांचा दुःखाचा सण समजला जाणाऱ्या मोहरममध्ये सुद्धा डॉल्बीचा शिरकाव झाल्याने समाजातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात होत्या. म्हणून यंदाच मोहरम डॉल्बीमुक्त होण्यासाठी मिरज सुधार समिती आणि खादिम जमातीने पुढाकार घेत मंडळांचे प्रबोधन केले. तसेच पोलीस प्रशासनाने डॉल्बीबाबत कडक भूमिका स्वीकारल्याने यंदाचा मोहरम डॉल्बीमुक्त संपन्न झाला. म्हणून मिरज सुधार समितीच्या वतीने पोलीस उपाधीक्षक प्रणिल गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी खादिम जमातीचे असगर शरीक मसलत, निहाल शरीक मसलत, मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेशी, उपाध्यक्ष नरेश सातपुते, राकेश तामगावे, शाहिद पिरजादे, राजेंद्र झेंडे, श्रीकांत महाजन, संतोष जेडगे, अभिजित दानेकर, सौभाग्यवती गीतांजली पाटील, सौभाग्यवती सुनीता कोकाटे, सलीम खतीब, वसीम सय्यद, रवींद्र बनसोडे, गुरुराज परदेशी आदी उपस्थित होते.
मोहरम सन दोन हजार चोवीस हा डॉल्बीमुक्त करण्याचा निर्णय दर्गा खादिम जमातने आवाहन केल्यानंतर त्याला प्रतिसाद म्हणून मिरज शहर सुधार समितीने जो पाठिंबा देऊन लोकांमध्ये प्रबोधन केलं आणि सर्वच या ठिकाणी मोहरम मंडळाची लोकं असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल आणि मिरजेतील विविध संघटना, सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी जो दर्गा खादिम जमातची डॉल्बी मुक्तीचा जो निर्णय होता त्याला पाठिंबा देऊन ही बा काम यशस्वी करायचं आणि डॉल्बी मुक्तच मोहरम साजरा करायचा याच्यासाठी प्रयत्न केलं. त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे सर्वप्रथम आभार मानतो. या ठिकाणी या कामाला मिरज शहर पोलीस स्टेशनचे पी आय असतील, डी वाय एस पी गिल्डा साहेब असतील, वाहतूक शा शाखेचे गिड्डे साहेब असतील, सर्वच या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा एक चांगली भूमिका या ठिकाणी पार पाडली आणि डॉल्बी मुक्तीसाठी प्रयत्न केलं, मदत केली. म्हणून आज मिरज शहर सुधार समितीतर्फे या सर्व अधिकाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान्य चिन्ह देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. भविष्य काळामध्ये असंच सर्व सामाजिक संघटना असेल, मिरज सुधार समिती असेल आणि पोलीस प्रशासन एकत्रित येऊन जो काही समाजासाठी चांगले निर्णय असतील घेतील, त्यात यशस्वी होण्यासाठी सर्व एकत्रित येऊन काम करतील अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा दर्गा खादिम जमाततर्फे मिरज सुधार समितीचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. असं सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करावं आणि जे धार्मिक कार्यक्रम आहेत इथून पुढं धार्मिक पद्धतीने साजरा होतील अशी मी या ठिकाणी गवाही देतो.